आज महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सन्माननीय श्री शशिकांत शिंदे यांचा आम्ही उमेदवारी अर्ज भरला. मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाची उज्ज्वल परंपरा ही कायम राहील. या मतदारसंघामध्ये कधीही जातीवादी विचारांना थारा दिला गेला नाही. विधानसभेमध्ये जरी काही मागेपुढं झालं तरी लोकसभेला आपण पाहिलं की पक्ष सोडून गेलेल्यांनी पुन्हा उमेदवारी केली असताना त्यांचा जनतेने पराभव केला. ती उज्ज्वल परंपरा, या पुरोगामी विचारांची परंपरा, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची परंपरा, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या या सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा ती परंपरा कायम राहील आणि महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील. ही आजच्या मिरवणुकीतून आपल्याला कल्पना आली असेलच. पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आपण पाहतोय ते ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे, मतदारांनी हातात घेतलेली आहे. लोकशाहीचं संरक्षण करण्याकरता ही निवडणूक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं संविधान, त्या संविधानातून दिलेला समतेचा अधिकार कायम ठेवण्याकरता ही निवडणूक होते. म्हणून ही देशाच्या इतिहासामध्ये एक मैलाचा दगड ठरणारी ही निवडणूक आहे. आणि साताऱ्यातून अपेक्षेप्रमाणे शाहू फुले आंबेडकरांचा विचार कायम ठेवला जाईल आणि त्याकरता तिन्ही मुख्य घटक दल, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि अनेक छोटे पक्ष, अनेक जनसंघटना या आमच्यासोबत यामध्ये आहेत. आणि ही निवडणूक एका दृष्टीनं जनआंदोलन झालेली आहे, महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्यामुळं अनपेक्षित निकाल लागतील.
याची मला खात्री आहे. आपल्याला काही
साहेब, देवेंद्र फडणवीस नामा आहे. राजस्थान, कर्नाटकमध्ये जो जाहीरनामा दिला होता त्यातली एकही त्यांनी जो जाहीरनामा आहे ते पूर्ण केलेला नाहीये, त्यामुळे तो त्यांच्यासाठी फक्त कागद आहे.
हे बघा, राजस्थानमध्ये आम्ही जिंकलेलो नाही आहे, पण आम्ही कर्नाटकमध्ये काही आश्वासनं दिली होती, 5 गॅरंटी दिल्या होत्या, लोकांनी आम्हाला निवडून दिलं, तिथल्या भ्रष्टाचारी सरकारला पराभूत केलं आणि त्या पाचही गॅरंटी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं अंमलात आणलेल्या आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जी काही अभिवचनं दिलेली आहेत, 5 घटकांच्या करता जी आश्वासन दिलेली आहेत आणि ही अंमलात येणारी आहेत. उगीच आपली बोगस मोदींसारखी आम्ही 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी देतो, 15 लाख रुपये देतो, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो, अशी बोगस आश्वासनं नाहीत. आणि त्यामुळे कर्नाटकचं उदाहरण आपल्यासमोर आहे. कर्नाटकमध्ये आम्ही दिलेली सर्वच्या सर्व आश्वासनं आम्ही पूर्ण केलेली आहेत. तिथं आमचं सरकार आलं नाही, तिथं आमच्याकडून आश्वासनं पूर्ण करण्याची अपेक्षा करणं योग्य नाही.
पुण्याचे काँग्रेसचे नेते जे आहेत आबा बागुल, हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी नागपूरला जाणार आहेत. ते नाराज आहेत रवींद्र धंगेकरांना तिकीट दिल्यानंतर. काय याच्यावर सांगा?
नाही, मला याबद्दल काही माहिती नाही आहे, परंतु शेवटी असं असतं की इच्छुक अनेक असतात, तिकीट एकालाच मिळतं. सुरुवातीला नाराजी होते, पण ती नाराजी झटकून लोक कामाला लागतात. आबा बागुल यांचं मी त्यांच्याशी बोललो होतो काही दिवसापूर्वी. त्यांना संघटनेचं काही पदाची अपेक्षा आहे, तर तिकीट मिळालं नाही म्हणून काही नाराजी असं नाही आहे. अर्थात प्रत्येकाला वाटतं की आपल्याला तिकीट मिळावं, पण एकदा मिळालं नाही, एकदा श्रेष्ठींनी निर्णय घेतला की मग लोक कामाला लागतात. मला खात्री आहे ते काही वेगळा विचार करणार नाहीत.
साहेब, काल APMC मार्केटमध्ये घोटाळा झाला असं आरोप करून शशिकांत शिंदेची चौकशी तुम्हीच लावली होती असं पत्रकार परिषद घेऊन महेश शिंदेंनी सांगितलंय. तुमचं मत काय की त्यावेळेला तुम्ही चौकशी लावली होती आणि कशा पद्धतीनं तो भ्रष्टाचार झाला?
नाही, मला जे आठवतंय की मुंबई APMCची मुदत संपली होती डिसेंबर 13मध्ये, त्याची मी 1 वर्ष मुदतवाढ दिली होती आणि देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांनी तिथं प्रशासक बसवले सौनिक म्हणून डिसेंबर 2014ला. एवढं मला माहिती आहे, बाकी मला काही त्यात माहिती नाही आहे, माहिती घेईन. पण उद्या दुपारी 1 वाजता शशिकांतजी शिंदे हे प्रेस घेऊन आपल्याला सर्व प्रश्नाची उत्तरं देणार आहेत.
साहेब, उत्तमराव जानकर हे माढ्यामधून नाराज असल्याच्या चर्चा होत्या, मात्र त्यांनी आता रणजितसिंह निंबाळकर, जयकुमार गोरे यांच्यासोबत जाऊन देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंची भेट घेतलेली आहे. 45 मिनिटं सुमारे ही चर्चा झाली. यामध्ये ते नाराज नाही आहेत आणि भूमिका लवकरच जाहीर करतो असं म्हटले. काय सांगा?
आता जे भूमिका जाहीर करतील त्यानंतर चर्चा करता येईल. पण मला वाटतं की आज सातारा असेल किंवा माढ्यामध्ये जी तिथं चलबिचल चाललेली आहे, उमेदवार बदलायचा का नाही बदलायचा, सातारला तर काय चाललं तुम्ही बघितलं, मी किती 15 दिवसापूर्वी ती विजय मिरवणूक निघाली, पण अजूनही काही पत्ता नाही आहे. म्हणजे त्याला शेवटी असं आहे की महायुतीमध्ये खूप संघर्ष आहे. आपण बघतोय की 10 एक जागा त्यांना अजून निर्णय करता आलेला नाही, सातारच्या जागेचाही निर्णय करता आला नाही. महाआघाडीचा उमेदवार आल्यावर आम्ही करू असं एक भूमिका होती, तर आमचा उमेदवार तर 2-3 दिवशीच जाहीर झाला होता. परंतु या अनिश्चितता जी आहे त्यातूनच सातारा लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे याची तुम्हाला कल्पना आली असेल.
वंचित बहुजन आघाडीच्या नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला काही जागेवर पाठिंबा दिलेला आहे. आपण प्रकाश आंबेडकर यांना काँग्रेस देणार का पाठिंबा अकोल्यामध्ये?
नाही, पण आमची प्रामाणिक इच्छा होती की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित किंवा जो काही त्यांचा जो पक्ष आहे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं.